नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की ashadhi ekadashi याच्यावरती आपण दोन एक डिझाईन बनवले आहेत. एकदम युनिक डिझाईन आहेत, एकदम एच डी क्वालिटीचं मटेरियल आहे त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे आपण. तर प्रिव्ह्यू बघून घ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक डिझाईन आपण अशी बनवलेली आहे, थंबनेलला तर तुम्ही बघितलीच असेल. आणि एक डिझाईन आपण अशी बनवलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक सगळ्या पी एन जी ज्या आहेत त्या आपण plp फाईलमध्ये प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर आपण बघूया की plp file कशा आहेत. तर तुम्हाला पिक्सलॅब ओपन करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला डिझाईन नंबर वन ही अशी आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जर इच्छेनुसार तुम्ही जर काही ॲड करायचं असेल तर करू शकता, याच्यातून काही काढायचं असेल तर काढू शकता. पण ही डिझाईन नंबर वन आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण सिम्पली डी जी फॉन्टमध्ये ashadhi ekadashi लिहिलेलं आहे आणि ह्याच्यातल्या पण पी एन जी सगळ्या एच डी क्वालिटीत आहेत. जरा डिफरंट करायला बघितलेलं आहे दिस टाईम. आणि ही डिझाईन नंबर टू आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये प्रॉपर सगळ्या सेगमेंटने आपण बघू शकता इथे बसवलेले आहेत पी एन जी, म्हणजे शॅडोज वगैरे सगळे तुम्हाला दाखवतो. तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम शॅडो वगैरे टाकून एकदम प्रॉपर डिझाईन आपण बसवलेले आहेत, ज्यामध्ये इथं तुळशी आहे मित्रांनो, टाळ आहेत, पखवाज, वीणा अशा काही काही एलिमेंट्स आपण याच्यात ॲड केलेले आहेत, ज्या की डिझाईनमध्ये एक वेगळा लुक आपल्याला प्रोव्हाइड करतात. तर ही डिझाईन आहे. वरती जो हा फॉन्ट आहे तो पण डी जीचा एन एस फॉन्ट आहे. ही हँड कॅलिग्राफी आहे वरती देवश्रेणी. तर तुम्ही अशा ह्या दोन डिझाईन आहेत आपल्या, त्या डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये पासवर्ड असेल जो की तुम्हाला काय असेल तो प्रॉपरली कॅपिटलमध्ये टाकायचा आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये या सगळ्याचे लिंक जे आहेत त्या प्रोव्हाइड करतो, डिझाईन वनचे, डिझाईन टूची. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.